Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते यमुनापासून आणि सुलक्षणापासून. तर आता यमुना सुलक्षणाला म्हणते, सॉरी मा, पण कावेरीवर विश्वास ठेवून तू चूक करतेस असं म्हणते आता यमुना. तेवढ्यातच तिथे यश येतो. मा, या सगळ्याचा त्रास तुलाच होणार आहे असं म्हणते आता यमुना. तर आता यश येतो आणि म्हणतो, यामिनी, कावेरी आपल्या फॅमिलीचा भाग आहे, आपण त्यांना सपोर्ट करायला हवं. यश पण ती तसं वागते का, पण त्या प्रयत्न करतायत ना, आणि त्यांचे हे प्रयत्न आम्हा सगळ्यांना दिसतायत, फक्त तुलाच दिसत नाहीयेत असं म्हणतो आता यश. तुझा त्यांच्यावर विश्वास नाही आहे ना, पण मावं तर आहे, माने काहीतरी विचार करूनच त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवली असेल ना असं म्हणतो आता यश. तर आता यमुना म्हणते, ठीक आहे मा, तुला एकच विचारते, कावेरी जर तिचं वचन पूर्ण करू नाही शकली तर, असं म्हणते आता यमुना, तर मी तुझी हात जोडून माफी मागेन असं म्हणते आता सुलक्षणा. हो, कारण माणसं ओळखण्यात मी चूक ठरले किंवा अपयशी ठरले हे सिद्धच होईल ना त्या दिवशी असं म्हणते आता सुलक्षणा. तेव्हा तरी तू मला माफ करशील ना बाई असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता तेवढ्यातच कावेरी येते आणि सुलक्षणाला पकडते. तर अमृता लपून छपून सगळं बघत असते. तर आता कावेरी येते आणि सुलक्षणाचा हात पकडते, जोडायलाच देत नाही आता ती यमुनासमोर. तर आता कावेरी चेन देते सुलक्षणाला. तर आता अमृता पण बघत असते हे सगळं. तर आता सुलक्षणा बघते ते चेनकडे आणि आता ती चेन आता हातात घेते सुलक्षणा. तर आता सुलक्षणा बघते ते पेंडेंट आणि खुश होते. तर आता सुलक्षणा कावेरीकडे बघते, हे माझ्या उदयचं लॉकेट आहे असं म्हणते आता सुलक्षणा. मा, ते जिवंत आहेत असं म्हणते आता कावेरी. तर आता सुलक्षणा खुश होते ऐकून. तर सगळ्यांनाच आनंद होतोय ऐकून. असं कसं होऊ शकतं, उदय जिवंत असणं शक्यच नाहीये असं म्हणते आता अमृता. तर आता सुलक्षणा गजाननाच्या मूर्तीकडे बघते. तर आता सुलक्षणा पाया पडते गजाननाच्या मूर्तीला आणि आता सगळेच पाया पडतात देवाला. 10वीमध्ये माझ्या उदयला 93% मिळाले होते असं म्हणते आता सुलक्षणा, आणि म्हणून त्याच्यासाठी हे लॉकेट केलं, त्याच्या नावाचं लॉकेट केलं म्हणून खूप खुश झाला होता, घरभर आनंदाने नाचला होता यश असं म्हणते आता सुलक्षणा. मा असं म्हणत होता यश, आपल्या उदयचं लॉकेट. तर आता यश सुद्धा बघतो ते लॉकेट. उदयदादा परत येणार मा, नक्की परत येणार असं म्हणतो आता यश. तर इथं अमृताला राग येतो आणि आता यमुनाला पण आनंद होत नाही. दादा जिवंत आहे मा असं म्हणत होता यश. तर आता परत बघत असते त्या पेंडेंटकडे सुलक्षणा आणि त्याला पापी देते. कावेरी असं म्हणते आता सुलक्षणा, पण तुला हे सापडलं कुठं असं म्हणते ती. तर आता कावेरी येते सुलक्षणाकडे. मा सगळी स्टोरी आता कावेरी सांगायला लागते. कसा तिची चेन चोरलेला असतो एक माणूस, कशी ती त्याच्या पाठलाग करत जाते त्याच्या पाठीमागे आणि कसं त्या माणसाला मारते ती, कसं ती त्याच्याबरोबर लढते आणि कसं एक रुमाल बाहेर काढते तर त्याच्यातून ते सगळे दागिने बाहेर पडतात, त्याच्यातूनच तिला ही चेन मिळालेली असते. तर आता कावेरी कसं त्या माणसाला मारलेली असते आणि खाली पाडवलेली असते. तर आता कसं कावेरी त्याच्यावरती सिलेंडर फेकलेली असते, त्याला किती मारलेलं असतं तिनं, हे सगळं सांगते ती. आता कसं तो माणूस बेशुद्ध होणारच असतो, तेवढ्यात ती आता चेन घेते आपल्या हातात आणि कावेरी त्याला विचारते, ही लॉकेट कुठे सापडलं तुला असं म्हणते आता कावेरी. बोल नाही तर थोबाड फोडीन, हे मला कोणीतरी गिफ्ट दिलं असं म्हणतो तो. तर आता कावेरी म्हणते गिफ्ट कुणी दिलं, तुला काय करायचं असं म्हणतो तो माणूस. तर आता कावेरी मारते त्याला परत, सांग कुणी दिलं असं म्हणते आता कावेरी. तर परत मारते आता ती त्या माणसाला. आता बोल असं म्हणते आता कावेरी. सांगतो, हे मी एका माणसाच्या गळ्यातून चोरलं होतं. तो माणूस बेशुद्ध पडला होता. बेशुद्ध असं म्हणते आता कावेरी. हो असं म्हणतो तो. आईची आण घेऊन सांगतो, बेशुद्धच होता तो, नाहीतर एवढ्या हट्टाकट्टा माणसाच्या गळ्यात हात टाकायची हिंमत नाही होणार असं म्हणतो तो. पण तो माणूस जिवंत आहे ना असं म्हणते आता कावेरी. हो तो जिवंत आहे असं म्हणतो होता तो माणूस. तर आता कावेरी तिथून आपली बॅग घेऊन येते आणि त्यातून आपल्या फोनमधला फोटो दाखवते उदयचा. तू ज्याच्या गळ्यातून ही चेन चोरली तो हाच माणूस आहे का असं म्हणते आता कावेरी. हां हाच आहे तो असं म्हणतो होता तो माणूस. आता तरी सोडा मला असं म्हणतो तो. एक मिनिट असं म्हणते आता कावेरी. तो माणूस कुठे भेटेल मला नाही माहिती हो, पण कुठे बघितलेलं ते तरी आठवत असेल तुला असं म्हणते आता कावेरी. ह्या माणसाला मी मुळशी नाकावर बघितलं असं म्हणत होता तो. ह्याचा अर्थ ते जिवंत आहेत असं म्हणते आता कावेरी. माझा पूर्ण विश्वास आहे मग. पूजेचं साहित्य आणायला गेलीस आणि किती छान आनंदाची बातमी घेऊन आलीस तू असं म्हणते आता सुलक्षणा कावेरीला. सॉरी मला यायला उशीर झाला असं म्हणते आता कावेरी. नाही का असं म्हणते आता सुलक्षणा, अगदी वेळेवर आली आहेस. उद्या हरताळिका आहे, परवापर्यंत वेळ आहे आपल्याकडे असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता तर मला खात्री पटली असं म्हणते आता सुलक्षणा. माझा उदय नक्की परत येणार असं म्हणते आता सुलक्षणा. काही झालं तरी माझा हा विश्वास तोटायला नको असं म्हणतो आता यश मनातल्या मनात. इतकी वर्ष वाट बघितली मी माझ्या उदयची, आता फक्त काही तास असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश म्हणतो, मा या लॉकेटबद्दल आपण लवकरात लवकर पोलिसांना कळवायला हवं आणि मी उदय दादाचे पोस्टर सगळीकडे लावतो, त्याचा फायदाच होईल आपल्याला असं म्हणतो आता यश. लवकरात लवकर शोध सुरू कर, आताच जातो मा. कावेरीने आणलेल्या लॉकेटमुळे उदयदादा फार लांब नाही आहे हे कळले आपल्याला, तो लवकरात लवकर परत येईल मा असं म्हणतो आता यश. थांबा असं म्हणते आता कावेरी यशला, मी पण येते तुमच्यासोबत, जा लवकर जा असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता दोघेही यश आणि कावेरी जातात. तर आता पाया पडते विद्या पण. तर आता सुलक्षणा रडायला लागते उदय उदय म्हणून. लवकर घरी ये, खूप वाट बघितली तुझी, thank you असं म्हणतो आता यश. कशाबद्दल असं म्हणते आता कावेरी. तुमचा कॉन्फिडन्स बघून आता मलाही खात्री पटली आहे की उदय दादा नक्की सापडेल आपल्याला असं म्हणतो आता यश. Thank you तर मी तुम्हाला म्हणायला हवं असं म्हणते आता कावेरी. तुम्ही पाठिंबा दिला आणि माने पण समजून घेतलं असं म्हणते आता कावेरी. मला पूर्ण खात्री आहे उदय भाऊजी नक्कीच सापडतील असं म्हणते आता कावेरी. आता सगळं चांगलंच होणार आहे, आपण दोघे मिळून त्यांना शोधू काढूया, आपल्या दोघांची टीम काहीही करू शकते असं म्हणते आता कावेरी. येस असं म्हणत होता यश आणि आता तो मिठी मारतो कावेरीला. तर आता कावेरी आणि यश एकमेकांना जोरात मिठी मारतात. तर आता लगेच ते दोघं एकमेकांना सोडतात. सॉरी असं म्हणतो आता यश. मी पण सॉरी असं म्हणते आता कावेरी. त्या दिवशी मी जे काही बोलले त्याचा राग अजूनही तुमच्या मनात आहे का असं म्हणते आता कावेरी. तर आता यश म्हणतो सोडा तो विषय, जाऊ दे.
पटकन जाऊया आणि उदय दादाला वापस घेऊन येऊया असं म्हणतो आता यश. उदय भाऊजी सापडले ना की माझी काऊ पण सापडेल असं म्हणते आता कावेरी. कदाचित ते दोघं एकत्रच असतील असं म्हणते आता कावेरी. आपले चिकूला त्याचे आईबाबा मिळतील असंच होऊ दे असं म्हणतो आता यश. चला असं म्हणतो आता यश. तर आता इथे सुलक्षणा आपल्या खोलीत बसून त्या पेंडंटकडे बघत असते आणि म्हणत असते, बाळा लवकर ये ना, मला तुझी माफी मागायची आहे, मला माझ्या चुकीची कबुली द्यायची आहे तुला, म्हणून तरी ये असं म्हणते आता सुलक्षणा. आणि तू नाही आलास ना तर मी स्वतःला शिक्षा करून घेईन असं म्हणते आता सुलक्षणा. नको इतकी वाट बघायला लावसा असं म्हणते आता सुलक्षणा. मी खूप चुकीचं वागले रे तुझ्या बाबतीत असं म्हणते आता सुलक्षणा. मला प्रायश्चित्त घ्यायचं आहे माझ्या चुकीचं असं म्हणते आता सुलक्षणा. माझे कान आसोसलेत रे तुझ्या तोंडून मा ऐकायला असं म्हणते आता सुलक्षणा. येणार रे लवकर असं म्हणते ती. मी चुकले रे तुझ्या बाबतीत, चुकले असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यश आणि कावेरी शोधायला लागतात मिसिंगचं पोस्टर घेऊन उदय कुठे आहे बघण्यासाठी. तर आता सगळीकडे शोधत असतात ते आणि सगळ्यांना दाखवत असतात, पाहिलं का याला, पाहिलं का याला म्हणून. तर आता कावेरी एक माणसाकडे जाते, तिला वाटतं की तोच उदय आहे म्हणून. उदय भाऊजी असं म्हणते आता कावेरी आणि जाते आणि हात ठेवते तिच्या खांद्यावरती, भाऊजी असं म्हणते ती. तर तो दुसराच माणूस असतो बघा प्रेक्षक हो. सॉरी, तुम्ही ह्यांना कुठे पाहिलं का असं म्हणते आता कावेरी. नाही असं म्हणतो तो माणूस. आई असं म्हणते आता अमृता. ही सुलक्षणा स्वतःला किती शाणी समजते ना तितकीच मूर्ख आहे ती असं म्हणते आता अमृता. तर आता इथे अमृता आणि माधवी बोलत असतात फोनवरती. तर आता अमृता तिला हे सगळं सांगत असते. तर आता माधवी म्हणते, असं काय बोलतेस तू माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणीला असं म्हणते आता माधवी. तर आता अमृता म्हणते, अगं मी तिला उचकावलं आणि तिला देवासमोर शपथ घ्यायला लावली आणि आता बघ गणेश चतुर्थीपर्यंत उदय जर परत आला नाही तर ही बाई स्वतःच घर सोडून निघून जाईल, तीही कायमची असं म्हणते अमृता. म्हणजे आता जास्त उशीर नाहीच आहे असं म्हणते आता माधवी. तेच तर आता गणेश चतुर्थीपर्यंत तर काय उदय येणार नाही आणि आता ही सुलक्षणा दुःखात बुडून जाईल आणि ह्या घराला मी कधीच आनंदी होऊ देणार नाही असं म्हणते आता अमृता. पण देवना करो उदय परत आला तर असं म्हणते आता माधवी. त्या उदयला शोधण्याचा त्या कावेरीचा प्लॅन मी हाणून पाडणार. उद्या हरताळिका आहे, परवा गणेश चतुर्थी, इतक्या लवकर तो उदय घरी परत येणं शक्यच नाही आणि ह्या डेडलाईनमध्ये कावेरीला मी जिंकू देणार नाही असं म्हणते अमृता. एनिवे मी तुला नंतर फोन करते, मला जरा कॉल करायचा आहे असं म्हणते अमृता. हो काळजी घे असं म्हणते माधवी. तर आता अमृता कॉल करते. हॅलो असं म्हणते आता अमृता, माझं एक काम करायचं आहे तुला. तर आता इथे कावेरीला दम लागलेला असतो शोधून शोधून उदयला. तर आता यश येतो तिथे, काय झालं काय कळलं का असं म्हणतो आता यश. नाही ना असं म्हणते आता कावेरी. कावेरी तुम्ही घरी जा, अशात जर उन्हाळ्यात फिरत राहिला ना तर आजारी पडाल असं म्हणत होता यश. आपण उदय भाऊजींना शोधून घरी घेऊन येणार ह्या आशेवर मा वाट बघत असतील, मी नाही जाऊ शकत असं म्हणते आता कावेरी. आपण त्यांना पुढे शोधूयात ना असं म्हणते आता कावेरी. तर आता यश आणि कावेरी जातात पुढे शोधायला.
तर आता इथे पाया पडत असते सुलक्षणा देवासमोर बसून, तेवढ्यातच तिथे अमृता येते. तर आता अमृता बसते पाया पडायला. मावशी असं म्हणते अमृता, यावेळी मी यशसाठी उपवास करणार आहे. मनोभावी पूजा आणि उपवास कर आणि तुमच्या सुखी संसाराचा देवी आईकडे प्रार्थना कर असं म्हणते आता सुलक्षणा. नक्कीच असं म्हणते आता अमृता. दरवर्षी मी हरताळिकेचा उपवास करायचेच, पण यावेळी पहिल्यांदा मी यशच्या सुखासाठी करणार आहे असं म्हणते आता अमृता. तर आता इथे विद्या पाया पडत असते. तुझ्या घरात तुझा मुलगा आणि सुख परत कधीच येऊ नये म्हणून मी करतेस खरं तर हे व्रत असं म्हणते अमृता. आणि देवाला माझं ऐकावंच लागेल असं म्हणते अमृता, कारण माझी ताई गमावली आहे मी तुझ्यामुळे असं म्हणते अमृता. घे असं म्हणते आता सुलक्षणा आणि प्रसाद देते आता ती अमृताला. तर आता तिथूनच यमुना जात असते आणि ती ऐकते की अमृता सुलक्षणाला म्हणते, उदय जीजू जर का गणेश चतुर्थीपर्यंत वापस नाही आले तर तू डोंगर चढून गणपतीच्या दर्शनाला जाणार आहेस असं म्हणते आता अमृता. गणेश चतुर्थी परवा आहे ग असं म्हणते अमृता. मला असं वाटतंय ना की तू हा विचार मनातून काढून टाकावास असं म्हणते अमृता. सोडून देतो विषय आता असं म्हणते अमृता. तर आता यमुना म्हणते, माच्या डोळ्यांवर कावेरीच्या विश्वासांची पट्टी आहे, त्यामुळे तिला अशक्य गोष्टसुद्धा शक्य वाटते, तिला आपलं म्हणणं नाही पटणार ग असं म्हणते यमुना. तर सुलक्षणा म्हणते, यमुना ये प्रसाद घे असं म्हणते आता सुलक्षणा. हा एका आईचा आणि बायकोचा विश्वास आहे असं म्हणते आता सुलक्षणा. सॉरी मा असं म्हणते आता यमुना, मी सगळ्यांना रियालिटी चेक देते, त्यामुळे कुणालाच मी आवडत नाही, माझं म्हणणं पटत नाही, पण कावेरीने जर तुला वचन दिलंय ना तर ते नाही पूर्ण करू शकणार ती असं म्हणते यमुना. कावेरीने मला जे वचन दिलंय ते ती पूर्ण करणारच असं म्हणते आता सुलक्षणा. तू बघशील असं म्हणते आता सुलक्षणा. आणि जर कावेरीने दिलेलं वचन पूर्ण केलं नाही, गणेशाच्या आगमनाच्या आधी माझा उदय परत आला नाही तर मी त्या क्षणी हे घर सोडून निघून जाईन असं म्हणते आता सुलक्षणा. कायमची असं म्हणते आता सुलक्षणा. देवी आई, कावेरी वहिनी आणि यश भाऊजींची मदत कर असं म्हणून विद्या प्रार्थना करते. तर आता इथे सकाळ झालेली असते. तर आता इथे यश आणि कावेरी आपल्या गाडीमध्ये असतात आणि आता ते झोपलेले असतात. तर आता सूर्याचा किरण यशच्या तोंडावर पडतो. तर आता यश कावेरीकडे बघतो. कावेरी, कितीही वेळ तुझ्याकडे बघू शकतो मी. तर आता कावेरीला जाग येते. तर आता यश हात धरतो तिच्या तोंडावर. तर आता तिच्या तोंडावर आलेली बट तो दूर करतो. तर आता कॉल येतो कावेरीला. तर आता तिला जाग येते. तर आता एकमेकांकडे बघतात यश आणि कावेरी. तर आता आजचा एपिसोड इथेच संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे मोहित म्हणत असतो कावेरी आणि यशला की कारच्या ॲक्सिडेंट नंतर जखमी अवस्थेत एक बाई सापडली आहे असं म्हणतो आता मोहित. तिचा फोटो आम्ही रेकॉर्ड केलाय असं म्हणतो तो. तर आता तो कावेरीचा फोटो असतो. त्यांना मी एअरपोर्टमध्ये जाताना पाहिलंय असं म्हणतो एक माणूस. ते इंटरनॅशनल फ्लाईट जातात ना त्या टर्मिनलकडे बघितलंय त्यांना असं म्हणतो होता तो माणूस. तर आता ह्यो माणूस बहुतेक अमृताचा असतो बघा प्रेक्षक. आणि आता कावेरी आणि यश त्याचा ऐकतात. तर आता इथे यश आणि कावेरी घरी परततात आणि सुलक्षणा खूप आतुरतेने वाट बघत असते उदयची. मात्र उदय काही येत नाही, कारण आता अमृताचा प्लॅन असतो ना की चुकीची दिशा दाखवायची आणि आता चुकीच्या ठिकाणी कावेरी आणि यश शोधतील उदयला आणि मग त्यांना तो मिळणार नाही. तर तो प्लॅन तिचा सक्सेसफुल होतो आणि आता उदय काय मिळत नाही. उदय कुठे आहे असं म्हणते आता सुलक्षणा. सुलक्षणा, तू आता तुझी बॅग पॅक करायला घे असं म्हणते आता अमृता. तुझा काउंटडाऊन आता सुरू झाला आहे. तर आता रिकॅपसुद्धा इथेच संपतो. तर प्रेक्षक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.